नमस्कार, shubhvlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दोडक्याच्या रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे मी दोडके चिरून घेतलेले आहेत, त्याचा मसाला बनवून त्याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. त्या मसाल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, तिखट, मीठ, हळद आणि धना पावडर घातलेले आहे. आणि जे आता मी मग दाखवलेलं तर त्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी 2 चमचे जिरे घातलेले आहे, मोहरी घातलेली आहे आणि जो लसूण खोबरं वाटलेलं आहे ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि घातल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर थोडा वेळ आपण परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा जे दोडके भरून ठेवलेला मसाला ते आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया. आता हे आपलं मिक्स करून झाल्यानंतर आपण जे ताटामध्ये थोडासा मसाला राहिलेला आहे तर तो मसाला आपण त्याच्यामध्ये पाणी घालून आपण ते धुवून त्याच्यामध्ये घालणार आहोत ताट. तर आता इथे आपलं हे जेवढं तुम्हाला आवश्यक असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता आपल्याला पाणी घालून झालेलं आहे आणि मसाल्यामध्येच मी मीठ वगैरे घातलेलं होतं, त्याच्यामुळे वरून काहीही घालायची गरज नाही. तर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण आता याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती मग आता आपण त्याला शिजवून घेणार आहोत. आता इथे उकळी आलेली आहे भाजीला आपल्या. तर आपण कमी गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवणार आहोत, म्हणजे भाजी शिजली जाईल आणि पाणी जास्त आटलं जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हीही करून बघा.